काय सांगाल, आज कशा पद्धतीनं माळशिरसमधलं जुना हिंद केसरी बैलपोळा मैदान संपन्न झालं?
या बैलपोळ्या मैदानाचं आम्ही म्हणजे गुलालास पात्र झालो, आनंद आहे. आपला राजा गुलालास पात्र झाला. जसा राजा आपल्या दावणीला आला तसा गुलाल हटला नाही. एन्जॉय करते, आनंद आहे.
एवढी मोठी खरेदी आज सार्थकी लागल्यासारखी वाटते. ज्या उद्देशानं तुम्ही त्याची खरेदी केली होती ती सफल होते का सगळं?
हा संघर्षच गुलालासाठी होता आणि राजानं हा संघर्ष माझा कमी केलाय.
कमी केला आहे.
जसा राजा दावणीला आलाय तसा गुलाल आहे.
आणि विशेष म्हणजे म्हणजे तुम्ही आल्यापासून गुलालातच आहे, म्हणजे जेव्हापासून तुम्ही बैलगाडी शर्यतीमध्ये पदार्पण केलं तेव्हापासून गुलालातच आहे.
हो, अर्जुन चांगलं क्षण दिलं होतं. जसा अर्जुनचा करार झाला तेव्हापासून गुलालात आहे.
हां.
आज तीन वेळा सलग फायनलचा गुलाल, ते पण हिंद केसरी मैदानामध्ये.
हिंद केसरीचा आज राजाचा तिसरा गुलाल आहे सलग.
सलग तीन वेळा.
आणि दोन आता परवा सिद्धेश्वर कुरोलीचा पण एक नंबरचा गुलाल. जसा राजा दावणीला आलाय तसा गुलाल आहेच कंटिन्यू.
एक महिला म्हणून या क्षेत्रामध्ये पदार्पण करत असताना मनामध्ये काय भावना होती की बाबा आपण आता महाराष्ट्रामधले हे जो बैलगाडी शर्यतीचा खेळ आहे हा प्रसिद्ध आहे आणि यामध्ये आपण पहिल्यांदा म्हणजे पहिल्या महिला म्हणून बैलगाडी मालकीण म्हणून पदार्पण करतोय, तर मनामध्ये काय भीती होती, मनामध्ये काही शंका होती?
सुरुवातीला खूप भीती होती. सुरुवातीला शेटजींच्या नावाच पळवायचो, माझं नाव खूप मागच होतं.
बर बर.
पण शेटजींनी सुनील मोरेंना सांगितलं, माझं नाव घेऊ नका, हा सगळा माझ्या बायकोचा संघर्ष आहे आणि त्यामुळं तिचं नाव द्या.
हां हां.
सुरुवातीला आपलं काही एवढं नावातलं नंदी नव्हतं, संघर्ष होता.
बर.
ज्यावेळेला विनायक दादा आपल्या फार्म हाऊसला आले, दादांनी सांगितलं शेटजींना, वहिनी साहेबांच्यासाठी एक चांगली वस्तू घेऊन द्या तरच कुठं नाव होणार.
हां. बर.
झाला, अर्जुनचा करार झाला, राजाची खरेदी झाली, खूप कमी वेळेत प्रसिद्धी मिळाली. ऋणी आहे मी बैलगाडी क्षेत्राची की त्यांनी मला भरभरून प्रेम दिलं आहे, आनंद.
आणि एक प्रकारे बैलगाडी क्षेत्रामध्ये महिला फार कमी असतात आणि त्यामध्ये वर्चस्व टिकवून ठेवणं हे खूपच अवघड आहे, कारण 1000 गाड्यांमध्ये तिसरा क्रमांक करणं सोपं नव्हे.
आपल्या दावणीला पळणारा नंदी असला की सगळं शक्य आहे.
ही जी आहे अर्जुनच्या आणि राजाच्या जीवावरच मी इथपर्यंत आहे, नाहीतर काही नाही.
राजा राजाची जोडी पळाली आज. हे शेटजी राजासारखे मैदानामध्ये वाटले का?
हो, शेटजींची तर खंबीर साथ आहे म्हणून इथपर्यंत शक्य आहे. तुम्ही बघताय खूप खर्चिक नाद आहे.
बरोबर आहे.
शेवटी ह्यांची कमाई आहे, मी नुसतं म्हणजे खर्च करते, पण जसा खर्च केलाय तसं यश भेटत गेलंय, माणसं जोडत गेले. आज बघा मी इथं आल्या बैलगाडी क्षेत्रामुळेच माळशिरसला आल्या, बाबरे साहेबांच्या फार्म हाऊसला पण आलोय. बैलगाडी क्षेत्रानंच हे सगळं कमवलंय.
ताई, बैलगाडी शर्यतीचं पदार्पण करत असताना त्याच्या अगोदरचा काळ, त्यातून त्यावेळेस तुम्ही कसा वेळ घालवायचा, कसा वेळ स्पेंड करायचा, असा मनाला शांती देणार आणि नवनवीन व्यक्तींना भेटण्याची संधी देणार आणि आनंदी राहण्याचा एक मार्ग सापडला.
बैलगाडी क्षेत्राचा हा नाद जो लागला ती म्हणजे सर्वस्व झाला की वेळ गेला, आनंद, नवीन नवीन उत्साह, उद्या काय होणार, एक मनात एक चलबिल असते. पण अगोदरचा जी बैलगाडी क्षेत्रात मी यायच्या अगोदर आपली शेती आहे, मुरा म्हैशींचा डेअरी फार्म आहे. शेती असली की वेळ जातो.
वेळ जातो कामांमध्ये आणि
स्टार्टिंगचा पिरियड भरपूर स्ट्रगलचा गेला तुमचा, कारण बरेचसे नंदी तुमच्याकडे पूर्वी पण होते. भरपूर स्ट्रगल पाहिलेलं आहे. आत्ता कुठेतरी सक्सेस मिळते, कुठेतरी ते पण दिवस तुम्ही बघितलेले आहेत.
स्टेप बाय स्टेप वर चढत गेलोय. आपल्या दावणीला त्यावेळेला कमी पळणारे नंदी होते, ती पण काळ बघितला, वायदीचा काळ बघितला, फसवणुकीचा काळ बघितला, सगळं झालं. आता दावणीला चांगलं नंदी आलेत, आता चांगला आपला सुवर्ण काळ सध्या चालू आहे.
बरोबर. आताही सुवर्णकाळ जरी चालू असला तरी पाठीमागच्या काही आठवणी आहेत त्या मनामध्ये घर केलेल्या असतात. ज्या पद्धतीने तुम्ही एक शब्द वापरला फसवणुकीचा, आम्ही सोशल मीडियावरती जेव्हा पण इंस्टाग्राम असेल, इतर प्लॅटफॉर्म असतील, त्यावेळेस रील पाहतो, त्यावेळेस तुमची आपसुकच एक रील ॲटोमॅटिकली पुढे येते, आमच्याकडनं वायदी घ्यायची, पैसे घ्यायचे आणि 15-15 दिवस बैल पळायलाच देत नव्हते. तो म्हणजे तो प्रसंग डोळ्यासमोरच येतो लगेच सगळा.
येतोय, पण मी कर्मावर सोडून देते ती त्यांचं कर्म, मी माझं चांगलं कर्म करत राहीन, पुढे बघून चालत राहीन, नाही एवढं लक्ष डोक्यात घेते काय.
आता पहिले ज्यावेळेस तुम्हाला ह्या क्षेत्रात उतरला त्यावेळेस सुट्टी मेकरपासून किंवा बैलांना सांभाळ करणारे, मैदानात घेऊन जाणारे, हे किती लोकांची साथ होती?
मला आपल्या मथुरा फार्मच्या टीमचीच जास्त साथ होती की त्यांची लई इच्छा होती की ताई आपल्याला गुलाल भेटला पाहिजे, जी मला ती आपली टीम आहे ती, त्यांचा खरं संघर्ष जास्त होता. त्यामुळे हे यश मी सगळा जे काय असेल गुलालाचं श्रेय माझ्या स्टाफला देते.
बाबर कुटुंबाविषयी काय सांगाल? तुमचे चांगले घनिष्ठ संबंध आहेत आमदार साहेबांशी.
सोनिया बाबर बेस्ट फ्रेंड आहे माझी, आमचं घरगुती संबंध आहेत.
हां, त्यांच्याही कुटुंबाला, त्यांच्याही सासरे माहेरी बैलगाडी शर्यतीचा खूप मोठा वारसा आहे.
हो, तिकडं निंबूतला.
त्या नेहमी सांगत निंबूतला, मग नेहमी सांगत.
त्यांची एक छोटी बाईट आली ती माझ्यावर. त्यांनी सांगितलं होतं बैलगाडी क्षेत्रात आमचं पण कोणतरी आहे प्रतिनिधित्व करतंय महिलांचं.
हां. हं, हं.
सोनिया वहिनींनी सांगितलं होतं.
बरोबर आहे.
आमचे चांगले संबंध आहेत त्यांच्या घराशी.
तर हे सगळं करत असताना ज्यावेळेस तुम्ही आता सार्वजनिक जीवनामध्ये वावरत असताना गावामध्ये किंवा आजूबाजूच्या परिसरात फिरता किंवा पै पाहुण्यांमध्ये कार्यक्रमांना जात असता, त्यावेळेस तुम्हाला एक आता बघण्याचा दृष्टिकोन पै पाहुण्यांचा किंवा मित्रमंडळीचा बोलण्याचा दृष्टिकोन, तर काय बघतात तुमच्याकडे, काय पहिला प्रश्न विचारला जातो?
त्यांना खूप कौतुक वाटतंय. आता मी जिथं पण जाते आपल्या पाहुण्या रावळ्यात असो किंवा शेजापाजारी समाजात वावरत असताना, कुठल्या लग्न समारंभात जात असताना ते खूप कौतुकानं सांगतात, ह्याच त्या उर्मिला ते बैल पळवते, त्यांची बैल पळतात.
हं.
एक अभिमान वाटतोय. म्हणजे ज्या क्षेत्रात आपण गेलोय तिथं सक्सेसफुल झालोय, त्याची एक पोच पावती.
आजपर्यंत कोणीही प्रश्न विचारला नाही, मात्र हा प्रश्न विचारतो. ज्यावेळेस तुमचा बैल एक नंबर करतो, गुलालास पात्र राहतो, त्यावेळेस त्या गाडीमध्ये म्हणजे छकड्यामध्ये कासरा धरून उभं राहून गुलालाचा आनंद ज्यावेळेस तुम्ही साजरा करत असता, तो आनंद कसा असतो? एक महिला म्हणून तुम्ही त्याच्याकडे कसं पाहता?
माझा संघर्षच त्यासाठी होता की मला गुलाल एक नंबरचा भेटावा, छकड्यात उभा राहून मी पण फोटो काढावेत.
हं.
तर ती ज्या वेळेला आपली एवढ्या ह्याच्यात बैल पळून नंबर करतात, ते आनंद व्यक्त केलाच पाहिजे असं मला वाटतंय.
हं. ताई, तुमची घरची परिस्थिती सदन आहे, चांगल्या कुटुंबातला आहात तुम्ही, पण आता या क्षेत्रामध्ये जर नवीन महिला पदार्पण करणार असतील किंवा येणार असतील तर त्यांना काय मोलाचा सल्ला द्याल?
हा नाद खर्चिक आहे, त्यामुळे त्यांनी बघूनच ह्या क्षेत्राकडे वळावं.
एक छंद म्हणून आणि नाद म्हणून
छंद म्हणून आणि नाद म्हणून. आणि जर तुमच्या दावणीला चांगली वस्तू पळणारी असेल तर 100% यशस्वी होणारच.
यशस्वी होणार. आणि पेडगावचं झालं मैदान, पुसेगावचं झालं, त्यानंतर पेडगावचं झालं, त्यानंतर आज जुना हिंदकेसरी बैलपोळा मैदान झालं आणि 16 आणि 17 तारखेला 61 फाट्याचं देशमुख पट्ट्याचं हिंदकेसरी मैदान होतं आहे. सगळे हिंदकेसरी मैदान अगदी खरेदी केल्यापासून त्याची रिगच लागली. ते मैदानातून तुम्हाला काय म्हणतायत की बैल घेऊन या आणि हिंदकेसरीचे मानकरी व्हा.
रीग लागली. बरोबर. नाही आहे, आपली खरेदी झाली, वेळ आपली चांगली म्हणलं तरी चालेल की बैल दावणीला आला तशी मैदानं पडत गेली आहेत, दाट मैदानं, यश भेटत चाललंय, गुलाल मिळत चाललंय. बघूया पुढं अजून काय देवाण घेऊन ठेवलंय नशिबात.
नवीन नवीन आल्यानंतर न कुठं ह्या सगळा अनुभव तुमचा ह्या क्षेत्राचा म्हणजे तसा नवीनच होता, त्यावेळेस निकालासाठी कुठं तुम्हाला निकाल मिळवण्यासाठी स्वतःचा हक्काचा निकाल असताना तो निकाल मिळाला नाही, तो मिळवण्यासाठी कुठं संघर्ष करावा लागला, महिला म्हणून कधी अडचण आली का?
हो, मला ह्या क्षेत्रात तर कुठेही अडचण आली नाही. निकालासाठी मी कधी कॉल केला तर मला सहकार्य झालंय, निकाल मला भेटलेले आहेत. त्यामुळं नाही, बैलगाडी संघटनेने चांगली साथ दिली.
बैलगाडी संघटनेने पूर्णपणे चांगल्या रीतीने सक्रिय व्हायला हवं का?
हो, झालं पाहिजे.
गोरगरिबाला त्या शेवट न्याय मिळणारच नाही.
नाही मिळणार.
त्यासाठी संघटना सक्रिय झालीच पाहिजे.
राजाविषयी काय सांगाल? आज तुमचे पैरेकरी चटणी भाकरीवरचा पहिलवान म्हणून ज्याची ओळख आहे सबंध महाराष्ट्रामध्ये, त्याच्याविषयी काय सांगाल?
राजाचा पळ चांगलाच आहे, पण आता राजाचं बॅड पॅच चालू आहे, वाईट वेळ चालू आहे. मला ॲक्च्युली बाबू मानेंच्या त्या एका त्यांच्या कलिग्स त्यांचा फोन आला की ताई आपण गाडी पळवायची का? मी म्हणलं आमच्या पार्टनरला विचारते कंदूरच्या दादांना ना आपण पळवू. दादा म्हणले ताई तुम्हाला जर वाटत असेल त्यांच्या संग पळावं तर पळावं. मग बाबूंनी मला एका शब्दाखातीर पुसेगावला बैल दिलता अर्जुनला. मला पण बाबूंचं उपकार देय फेडायचं होतं, बाबूंनी एका शब्दासाठी दिलता तर मग मी पण आता बाबूला लगेच दिला.
आणि जो आज सध्या महाराष्ट्रामध्ये सबंध हिंदुस्थानामध्ये चर्चेचा विषय, ट्रेंडिंगचा विषय, तो म्हणजे दशम हिंद केसरी बकासूर. तो दशम होता, आता
11वा झाला.
एकादश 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 तसं
एकादश झालाय. आक्रम म्हणतो आपण त्याला, एकादश संस्कृतमधला शब्द, तर एकादश झालाय.
एकादश.
तर काय सांगाल त्याच्याविषयी दोन शब्द?
मोहिलला मामांना मी शुभेच्छा देईन की बकासूरमुळं मोहिल कोण मामा कोण हे सगळ्यांना कळालं आणि बैलगाडी क्षेत्रातला देव म्हणतात नंदी खरोखर बकासूर आहे. आणि अफाट मग चांगला वेग आहे, सगळं चांगलं आहे. त्याचा पण आता वयस वाईट काळ चालू होता, त्यानं परत एक लागोपाठ 2 एक नंबर केले. त्यातल्या त्यात आता बैलपोळ्याचा माळशिरसच्या हिंदकेसरी मैदानात 1 नंबर केला. आनंद आहे आमचा. चिक्या त्याच्या संघ पळाला, आमचे अजित भैया हिंदकेसरी गाडा मालक झाले. आनंद आहे.
खूप आनंद. आता आता एक शेवटचा प्रश्न, ज्या पद्धतीने तुम्ही नव्यानं पदार्पण केलं या क्षेत्रामध्ये, त्याच पद्धतीनं या माळशिरसमधील वावरे कुटुंबाला बैलगाडी शर्यतीची खूप मोठी परंपरा आहे. मात्र थोडासा बंदीनंतर त्यांच्या बैलगाडी शर्यतीचा जो मैदान व्हायची त्याला खंड पडला होता आणि त्यानंतरनं माळशिरस नगरपालिकेचे नगराध्यक्ष सचिनाप्पा वावरे यांनी पुन्हा एकदा नव्या जोमानं मैदान चालू केलं 61 फाट्याचं देशमुख पट्ट्याचं. काय सांगाल त्यांच्याविषयी?
नाही, मी आप्पांचं पहिल्यांदा कौतुक करीन की ॲक्च्युली आम्ही तर मोठ्या मोठ्या रकमेचे नंदी घेतले, पण आप्पांना असा नंदी भेटला की त्या नंदीनं आप्पांचं म्हणजे त्यांचं पिढ्यानपिढी चालत आलेला नाद म्हणा, त्यांची आवड म्हणा, आणि आता ते नंदी त्यांच्या दावणीला एवढा चांगला पळतोय. आप्पांनी आता परत जे बंद झालेलं मैदान परत चालू केलंय. मी आप्पांना म्हणजे खूप शुभेच्छा देईन आणि चांगला निर्णय आप्पांनी घेतलाय.
तुम्ही नेहमी मैदानामध्ये जात असता, त्यानंतर संध्याकाळनं घरी सगळं आटपून घरी लवकर जायची ही असते, घाई असते.
घाई असते हो.
एखाद्या महिलेला, गृहिणीला कामावरनं जशी जायची घाई असते आणि कुटुंबासमवेत वेळ द्यायचा असतो, स्वयंपाक करायचा असतो, स्वतःच्या हातानं करून खायला घालायचं असतं, तसं
नाही, मला सकाळी मैदानात येतानाच माझी गडबड असते का तर मी नाही म्हणलं तर एक 60-70 लोकांचं जेवण बनवून आणते.
हो, आम्ही तुमची एक रील पाहिली.
ती माझी गडबड असते. जाताना घरी काय गडबड नसते, शेटजी संघ असली की काय नाही.
गडबड. मुलं किती, मुली किती?
मला 2 मुलीच आहेत.
हां,
दोन्ही मुली डॉक्टर आहेत.
बर
मोठी मुलगी MBBS करून MD करते, लहान मुलगीचं तर MBBS झालंय, PGची तयारी चालू आहे.
बर बर.
मोठ्या मुलीचं लग्न झालंय, जावई पण MD आहेत.
लहान मुलीच्या लग्नाचं बघायचं.
डॉक्टर सगळे डॉक्टर काय म्हणतात घरातले मग हा नाद पाहिल्यानंतर?
नाद माझी लहान मुलगी माझ्या माघारी कोण माझा नाद पुढे कंटिन्यू करेल तर नमिता माणिक गायकवाड तो नाद कंटिन्यू करेल.
म्हणजे आम्हाला डॉक्टर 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 बैलगाडी मालकीन मिळाल.
हो, तुम्हाला भविष्यात शिक्षित बैलगाडी मालक.
त्याच्यापेक्षा आमच्या जावयांचं म्हणणं असं असतं की ताई, आई तुमच्यामुळे मला बऱ्याच ठिकाणी ओळखतात.
बरोबर आहे.
<laughs> हा.
उर्मिला ताईंचे जावई.
हो.
बरोबर.
गाडीवरती कधी असं बोर्ड वगैरे बघितला, त्यांच्याकडे कधी गाडी असली की ते थांबवतात, ताई आहेत का गाडी, ताई आहेत का गाडी.
आज जाता जाता एक शेवटचा प्रश्न, आज जो आप्पांनी घरी बोलवून हा सन्मान केला त्याच्याविषयी काय सांगा?
आप्पांची मी ऋणी आहे.
मनाचा मोठेपणा आहे आपणचा.
आप्पांच्या मनाचं मोठेपण आहे हा की बाबा बैलगाडी क्षेत्रात कोणतरी महिला येते आणि त्यांना प्रोत्साहन द्यायचं काम. मी आप्पांचं वहिनींचं ऋणी आहे.
बरं, आणि असेच सगळ्यांबरोबर सगळ्यांचे संबंध असावेत, मैत्रीपूर्ण संबंध असावेत आणि एकमेकाच्या सुखादुःखात सामील होऊन एक हे क्षेत्र एका वेगळ्या उंचीवर चालले, त्याला आणखीन वेगळ्या उंचीवर पोचवलं जावं असं तुमचं मत आहे.
बैलगाडी क्षेत्र
ॲक्च्युली बैलगाडी क्षेत्रात कसं आहे जरा हार जीत गुलाल ही सेकंडरी ठेवलं पाहिजे प्रत्येक बैलगाडी मालकानं, की जे लोक जोडली ती तुटली नाही पाहिजे.
तुटली नाही पाहिजे.
कुठं काय समजा एखाद्या वेळी काय कमी जास्त झालं तरी ॲडजस्ट करून घ्यायचं, काय विषय तो. आज ॲक्च्युली आमच्या गटामध्ये आबांची गाडी होती. मला तर खरोखर वाटलं की यायला विजूभाऊनी नियोजन होतं त्यांचं आणि आबाची गाडी बसायला पाहिजे. आम्ही नाही बसलो चालला असतं, पुढे गुलाल आला असता. शेवटी कसं गुलालापेक्षा हार जीतपेक्षा माणुसकी किंवा
हे कसं विजूभाऊनी नियोजन केलं होतं, विजूभाऊंच्या गावचं मैदान ना, त्यामुळे असं वाटलं की विजूभाऊंची गाडी बसायला पाहिजे होती.
त्यामुळे त्यांना बसायला पाहिजे होती. आणि अर्जुनची गाडी पण बसली नाही, कारण सचिन आपणचं ते त्यांचं पण घरचं मैदान.
आम्ही काय परत पुढं गावचं मैदान.
बरं.
ॲक्च्युली दोन्हीकडून तसं म्हणजे हे झालं की अर्जुनची गाडी बसायलाच पाहिजे होती.
की
भले आमची मागं राहून आज राजाची गाडी मागं राहून ही गाडी पुढे यायला पाहिजे होती.
तुमच्या मनामधली खंत नक्कीच पुढच्या वेळेस तुमची दोन्ही बैलजोडी भरून काढेल.
हो.
त्यानंतर ना ताई, बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये ज्यांना देव माणूस म्हणून संबोधलं जातं ते प्रसिद्ध बैलगाडी मालक, ज्येष्ठ बैलगाडी मालक नितीन आबा शेवाळे यांच्या विषयी काही दोन शब्द.
शांत संयमी खूप चांगले माणूस आहेत की पेशन्स काय तर त्यांच्याकडनं शिकावं, संयम काय आहे तर आबांच्याकडून शिकावं. आणि आबांचं वेळोवेळी मला मार्गदर्शन असतंय. चांगले व्यक्तिमत्व आणि बैलगाडी क्षेत्रामुळं खूप माणसं कमवली की मी श्रीमंती जी आहे बैलगाडी क्षेत्रात मला दिलेली की एवढी माणसं मी कमवली, त्यामुळे मी बैलगाडी क्षेत्राची ऋणी आहे.